ताज्या न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा कल्याणपूर्व पूर्वचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड यांना कल्याणपूर्वच्या पहिल्या महिला आमदार होण्याचा बहुमान मिळाला आणि रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आल्यामुळे दुर्गेश बागुल व भाजपा कल्याण पूर्व मंडळ सरचिटणीस माजी ग्रामपंचायत सदस्य नितेश म्हात्रे यांच्या सौजन्याने शिवशंभू सेवा समितीच्या माध्यमातून भव्य नागरी सत्कार करण्यात आला तसेच आमदारांनी साईसंपन्न कॉलनी येथे शंभर मिलीमीटर व्यासाची पिण्याची पाचशे फूट पाईपलाईन स्वखर्चाने टाकून दिली आहे याप्रसंगी समिती अध्यक्ष शरद काळे राजू सांगळे स्वाती मुळीक जयश्री सानप दत्ता मोरे अनिल साळुंखे रोहेश शिरधनकर अप्पा शेळके दत्ता निकम चुनिलाल कुमावत श्वेता गोळे गौरी म्हसके स्वाती साबळे राजेंद्र काजरोलकर दीपक सानप किरण नागरे अंधू म्हसके बबन पाटील पूनम बागुल सुनीता काळे व शेकडो कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली अत्यंत दिमागदार पद्धतीने जेसीबी मधून फुलांचा वर्षाव करत जेसीबीने हार घालत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून आमदार सुलभा गायकवाड यांचं स्वागत करण्यात आलं यानंतर रहिवासी सोसायट्यातर्फे आमदारांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाची प्रस्तावना नितेश म्हात्रे यांनी मांडत संपूर्ण चिंचपाड्याचा विकास करण्यासाठी माजी आमदार गणपत गायकवाड यांचे महत्वपूर्ण योगदान असून विकासाच्या जोरावर आमदारांनी ही निवडणूक जिंकली व मतदारांनी पाठबळ दिलं कल्याणपूर्वच्या जनतेने दहशतीला नाकारत महिला शक्तीला साथ दिल्याचं आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितलं उपस्थितांचे आभार दुर्गेश मानले व वा लाडू वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली गेल्या बऱ्याच दिवसापासून इथल्या विभागातील रहिवाशांची नागरिकांची इच्छा होती की कल्याण पहिल्या महिला आमदार सुलभाताई गणपत शेठ गायकवाड यांचा आपण सत्कार करायचा आहे त्यांना भेटायचं आहे तर नागपूर अधिवेशन होतं मुंबईलाही त्यांचं शपथविधीचा व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे त्यांना काही शक्य नव्हतं पण आज खरोखर या ठिकाणी योग जुळून आला आणि चिंचपाडा गाव परिसरातील जयभवानी नगरमधील शिवशंभू सेवा समिती जी आहे त्याचे संस्थापक दुर्गेश बागुल सर समितीचे अध्यक्ष शरदजी काळेसाहेब आणि सर्व जे इथले रहिवाशी आहेत त्यांच्या माध्यमातून सुलभाताई यांचा पहिल्या महिला आमदार म्हणून या ठिकाणी सत्कार करण्यात आला आपल्याला सर्वांना माहिती आहे की कल्याण पूर्वेचे लोकप्रिय आमदार शेठ गायकवाड साहेब यांच्या माध्यमातून इथे रस्ते असतील बंदिस्त गटारे असतील पाण्याच्या लाईनी असतील इथले पतदिवे असतील आणि विविध विकासन कामांसाठी त्यांनी निधी दिलेला आहे आणि इथली जनता त्यांच्या पूर्णपणे पाठीशी आहे याचा मला या ठिकाणी आनंद आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा